नमस्ते सर्वांना, चेतना फॅशन टेलरमध्ये सर्वांचं स्वागत करते. इथे मी आज खण साडीचा पदर घेतलेला आहे. तर खण साडी ही थोडीशी आता खराब झालेली आहे, त्यामुळे मी हा पदर इथे यूज केलेला आहे बॅगसाठी. पदर अगदी खूप सुंदर राहिलेला आहे. तर याचा आपण एक म्हणजे बॅग शिवण्यासाठी उपयोग करणार आहोत या पीसचा. तर या ठिकाणी मी दोन पीस असे कट करून घेतलेले आहेत. एक्स्ट्रा होत होता तो भाग मी कट केलेला आहे. तर याचं मेजरमेंट आहे एकोणीस बाय पंधरा इंच. इथे मी दीड इंचावर साईडला कटी सॉरी मार्किंग करून असं क्रॉसमध्ये कट करून घेणार आहे वरच्या साईडने. त्यानंतर अशा पद्धतीने हा पीस जोडून घेतलेला आहे इथं मी. तर हा जो आपण कट केलेला पीस होता त्याचे मी बेल्ट बनवते आता. तर या ठिकाणी मी दोन असे पॉकेट्स घेतलेले आहेत, एक वरच्या साईडनं येईल आणि एक अस्तरला येईल. तर आपण हे अस्तरचं पॉकेट तयार करणार आहे. इथे मी झीप बसवून घेतलेली आहे कपड्याला. त्यानंतर इथे मी दीड इंचाची पट्टी लावत आहे. ती पट्टी आपल्याला दुमडून शिवायची आहे, जेणेकरून झीपची एक साईड आपली बंद होईल त्या बाजूनी आणि शिलाईमध्ये पण अडथळा होणार नाही आहे. त्यामुळे मी अशा पद्धतीने हे पॉकेट्स लावत असते. आणि बसवायला पॉकेट हे खूप सोपं होतं, पटकन लाव बसवता येतं अस्तरवर, काही अडथळा येत नाही आहे, शिवायला इझी जातं आपल्याला. इथे अस्तरवर पॉकेट बसवून झालेला आहे. नंतर दुसरा पीस जो आहे तो आपल्याला वरच्या साईडनं आपल्याला इथे मार्किंग करते मी सेंटरला. तो पीस अशा वरच्या साईडनं ठेवून तिथे आपण शिवून घेणार आहे. मार्किंग केलेलं होतं त्या मार्किंगवर मी शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर ते कट करते. ते छोटेसे असे कट्स देऊन शेप द्यायचा आहे. तर या पद्धतीने असा हा कपडा आतल्या बाजूने पलटवून वरून आपण दाबटीप घेणार आहे इथे वरती. त्यानंतर या ठिकाणी आपण झीप बसवून घेणार आहोत आतून. झीप इथे सेट केलेली आहे. झीप बसवल्यानंतर खालील जो कपडा आहे अस्तरचा तो आपल्याला असा तीन बाजूने आपल्याला साईडनं शिवून घ्यायचा आहे.
व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे लक्षात येईल. इथे या पद्धतीने असं पॉकेट तयार झालेलं आहे. त्यानंतर इथे मी झीप लावत आहे. इथे दाबटीप घ्यायची नाही आपल्याला. या ठिकाणी आता बेल्ट लावून घ्यायचे आहेत. बेल्ट घेतलेले आहेत मी वीस इंचाचे. तर बेल्ट आपल्याला थोडंसं दोन इंचाच्या अंतरावर आपल्याला ठेवून लावून घ्यायचे आहेत. सेंटर क काढलेलं आहे. सेंटरपासून तीन साडेतीन इंचावर मार्किंग करणार आहे. साडेतीन इंचावर मार्किंग केल्यानंतर वरच्या साईडनं आपल्याला दोन इंचाचा अंतर सोडून हे बेल्ट बसवून घ्यायचे आहेत. बेल्टला थिकनेस येण्यासाठी मी आतून कॉटनची पट्टी डबल टाकलेली आहे, त्यामुळे बेल्ट हा मजबूत झालेला आहे, कारण साडीचा कपडा हा पातळच असतो. तसंच दुसऱ्या साईडचे पण मी बेल्ट लावून घेते आहे. त्यानंतर दुसरी बाजू आपल्याला इथे झीप लावून घ्यायची आहे. इथे झीप लावून तयार आहे, बेल्टही लावलेला आहे. यानंतर आपल्याला ते पॉकेट लावलेलं जे अस्तर होतं ते अस्तर आपल्याला उलट्या बाजूनी उलट ठेवून आपल्याला शिवून घ्यायचं आहे झीपच्या साईडनं. दोन्ही झीपच्या साईडनं आपल्याला हे पॉक अस्तर जोडून घ्यायचं आहे. बाकी साईडच्या बाजू ओपनच असणार आहेत आहे आहे त्या. त्यानंतर हा कपडा आपल्याला सुलट करून घ्यायचा आहे. त्यानंतर असा सरळ करून झीप लावून घ्यायची आहे. रनर एकदा घातल्यानंतर ते पूर्ण बाहेर काढायचं आहे. रनर शेवटपर्यंत बाहेर पूर्ण काढून ते रनर परत एकदा लावून घ्यायचं आहे, म्हणजे दुसरी बाजू लॉक होते. आता ही आता आपल्याला उलटवून घ्यायची आहे बॅग. अशा पद्धतीने घ्यायची आहे की अस्तर एका साईडला आणि मेन फॅब्रिक एका साईडला करायचं आहे. आपल्याकडे अशा बऱ्याच साड्यांच्या लेसेस उरलेल्या असतात, काठ उरलेले असतात. आपण त्या काठांचा अशा पद्धतीने वापर करू शकतो. वेगवेगळ्या बॅग किंवा तोरण याच्यासाठी वगैरे आपण यूज करू शकतो. मी बऱ्याच व्हिडिओ माझ्या अशा साडीच्या काठाच्याच बऱ्याच टाकलेल्या आहेत, माझ्या चॅनलला जाऊन पाहू शकता.
इथे थोडंसं मार्जिन सोडायचं आहे आपल्याला अंतर. इथे मी मार्किंग केलेले त्या ठिकाणी तेवढं मार्जिन सोडून शिलाई घ्यायची आहे. इथे झालेलं आहे शिवून. आता या ठिकाणी मी अडीच बाय अडीचचे असे बॉक्स मी मार्किंग करून घेतलेले आहेत मेन फॅब्रिकला. त्यानंतर एक कटिंग करून घ्यायचं आहे. नंतर अस्तरच्या साईडनं पण आपल्याला अडीच इंचावर मार्किंग करून तेही पीस आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आता हे चारही कोपरे आपल्याला शिवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं व्यवस्थित जुळवून. एक कॉर्नर शिवून झाल्यानंतर आपल्याला अस्तरचा कॉर्नर आणि बॅकचा कॉर्नर एकत्रित करून शिवायचा आहे. इथे एक चारही कॉर्नर आपले शिवून झालेले आहेत. एका साईडचे एक बाजू अशी दिसते, मी असे हाताने दाखवते, ती एक बाजू साईडची दोन्ही अस्तरचं आणि मेन फॅब्रिकचे आपल्याला ते कॉर्नर एकत्रित जोडायचे आहेत, जेणेकरून अस्तर बाहेर येणार नाही आहे. दुसरी बाजू त्याच पद्धतीनं अस्तरचे आणि मेन फॅब्रिकचे कॉर्नर आपल्याला एकत्रित शिवायचे आहेत. थोडं दिसायला हे गोळा गोळा अडचणीचं दिसतंय हे, पण पाहिलं की लक्षात येईल साधारण. या ठिकाणी आपली ही बॅग शिवून झालेली आहे. तर आपलं जे मार्जिन सोडलेलं होतं बॅगचं, त्या मार्जिनमधून आपल्याला हे उलटवून घ्यायचं आहे. हे कापड पूर्ण उलटवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे मार्जिन आहे ते आपल्याला परत शिवून घ्यायचं आहे. आता झिपच्या साईडनं आपल्याला बॅग ओपन करायची आहे आणि ही बाजू जी आहे तिथे आपल्याला दाबटीप द्यायची आहे. ते दाबटीप घेऊन झालेली आहे. बॅग इथे झालेली आहे पूर्ण शिवून, पाहू शकता. हे वरचं पॉकेट आहे, त्यानंतर हे आतलं पॉकेट आहे. बॅगला एकदम आतून छान फिनिशिंग आलेलं आहे. आपण उलटून पाहू शकतो. बॅगला कुठेही बाहेरच्या बाजूने शिलाई ओपन दिसत नाही आहे, पूर्ण अशी आत हाईड झालेली आहे. खूप छान फिनिशिंग आलेलं आहे बॅगला.
तर ही बॅग तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच नवीन नवीन बॅग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर व्हिजिट दिल्याबद्दल thank you, धन्यवाद.